दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आदिवासी विकास विभागाअंतर्गत काम करणाऱ्या कंत्राटी कला, क्रीडा व संगणक शिक्षकांनी त्यांच्या समस्यांचा निपटारा न झाल्यामुळे अखेर आमरण उपोषणाची घोषणा केली आहे. या शिक्षकांनी मागील काही वर्षापासून न्यायासाठी विविध स्तरांवर लढा दिला, परंतु शासनाकडून केवळ आश्वासनेच मिळाली असल्याची नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. सन दोन हजार अठरा पासून एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांच्या शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळांमध्ये हे शिक्षक कंत्राटी तत्वावर कार्यरत होते. नियुक्ती प्रक्रियेत सर्व शासकीय नियमांचे पालन करण्यात आले असून त्यांच्या नियुक्तीसाठी परीक्षा, मुलाखत, कागदपत्र तपासणी, चारित्र्य पडताळणी आणि वैद्यकीय चाचणी या सर्व बाबींचा समावेश होता. हे शिक्षक राज्याच्या दुर्गम आणि अतिदुर्गम भागात ज्ञानदानाचे कार्य करत होते. तथापि दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात या शिक्षकांना कामावरून कमी करण्यात आले आणि त्यांच्या जागी बाह्य स्रोताद्वारे नवीन भरती केली जाणार असल्याचे कळविण्यात आले. या प्रकरणी शिक्षकांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच आदिवासी विकास मंत्री यांच्याकडे वारंवार निवेदन सादर केले, परंतु केवळ आश्वासने मिळाली आणि न्याय मिळण्याची वाट पाहत या शिक्षकांची उपासमारीची वेळ आली आहे.
नमस्कार सर, मी श्वेतांबरी माळी. आदिवासी विकास भवनमध्ये गेल्या पाच वर्षापासून आम्ही कंत्राटी कला क्रीडा संगणक शिक्षक याची भरती झाली होती. तर त्यापैकी मी क्रीडा शिक्षक म्हणून शेनवडे येथे रुजू आहे. पण गेल्या दीड वर्षापासून आम्हाला नियुक्ती भेटलेल्या नाही आहे. आम्ही त्याचसाठी बारा तारखेपासून येथे आंदोलन पुकारलेलं आहे. अन्नत्याग आमचं आंदोलन होतं. त्यानंतर पंधरा पंधरा तारखेला आपले गिरीश महाजन सर येऊन गेले. त्यांनी आम्हाला सांगितलं की आपलं आंदोलन आपण मागे घ्यावं, पण आम्ही आंदोलन मागे न घेताच फक्त अन्नत्यागाचा जो विषय आहे तो बंद करून आम्ही धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तर आमची फक्त एवढीच मागणी आहे सरकारला की आमचा विचार करावा. आम्ही एवढ्या महिला भगिनी आहोत ज्या सुशिक्षित आहेत, पण तरी देखील आम्हाला रोजगार नाही आहे आमच्या हाती, तर आमच्या रोजगाराचा थोडा विचार करावा, एवढीच माझी सरकारला विनंती.
राज्यातील कलाकृती समिती नास क्रीडा शिक्षक Nashik आज बारा तारखेपासून अन्नत्याग उपोषण श्री निकम सर आणि मेंगा सर आम्ही दोघांनी अन्नत्यागाचा उपोषण केलेलं होतं. तर या महाराष्ट्र सरकारने जे कला क्रीडा संगणक शिक्षक आहे यांना त्यांच्या रोजंदारीच्या नियुक्त्या रेग्युलर द्यावे आणि ज्या दीड वर्षापासून रखडलेल्या नियुक्त्या या सरकारनं आमच्या सर्व शिक्षकांना वेळेवर उपस्थित करून द्यावा, एवढीच माझी नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी अमृता बोरसे, कळवण प्रकल्पातनं क्रीडा शिक्षिका. मी आज आज आमच्या उपोषणाचा दहावा दिवस. आम्ही कंत्राटी कला क्रीडा संगणक शिक्षक आहोत सर्वे. आमचं एवढंच म्हणणं आहे सरकारला की तुम्ही जसं आदिवासी विकास विभागावर एवढा खर्च करता, त्यातला खूप काही पैसा हा विद्यार्थ्यांवर खर्च होतो. त्यांचा किती विकास होतो आहे, ते की कोणत्या गोष्टींपासून वंचित आहे याच्याकडे सरकारने एकदा डोकावून बघितलं पाहिजे, एवढी आमची शिक्षकाची तळमळीची तळमळ आहे. त्यानंतर सरकारने आम्हाला क कंत्राटी कला क्रीडा संगणक शिक्षक हे पद आहे आहे पण त्या विद्यार्थ्या त्या विषयापासून वंचित आहे. त्या विद्यार्थ्यांचं आज किती नुकसान झालेलं आहे याकडे सरकारने प्रमुख म्हणजे सरकारने खूप जास्त प्रमाणात लक्ष दिलं पाहिजे एवढं आम्ही सांगतो. आणि आम्हाला आमच्या पदांवर नियमित करून पदनिर्मिती करून आम्हाला हजर करून घ्यावे हीच आमची एक सरकारला विनंती राहील, एवढं बोलतो.
या परिस्थितीत न्याय मिळावा म्हणून शिक्षकांनी उच्च न्यायालय मुंबई, नागपूर खंडपीठ तसेच महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण येथे याचिका दाखल केल्या. न्यायालयांनी या शिक्षकांना कामावरून न काढण्याचे आदेश दिले असतानाही आदिवासी विकास विभागाने त्यांची अंमलबजावणी केली नाही. त्यामुळे न्यायालयाच्या आदेशांची अंमलबजावणी न झाल्यामुळे या शिक्षकांनी सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी मुंबईत आझाद मैदानात आंदोलन केले, परंतु शासनाने त्यावर ठोस पाऊल उचलले नाही. या उपोषणाचे नेतृत्व करणारे आकाश निकम, दशरथ मेगाळ आणि शैलेंद्र वळवी यांनी सांगितले की या शिक्षकांच्या मागण्या मान्य होईपर्यंत उपोषण सुरूच राहणार आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या म्हणजे विना अट शासकीय सेवेत समायोजन करणे आणि विद्यमान विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानाचे आणि शिक्षकांच्या उपासमारीचे लक्षात घेऊन तात्काळ त्यांना पूर्वीप्रमाणे रुजू करणे. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road, Nashik.